स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, हिंगणघाट असेल, जालना असेल, तसेच लातूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे महत्त्वाचे तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे करमाळा या ठिकाणी 7900 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर बाजारभावसुद्धा चांगले वाढ झालेले आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट जे आहे यामध्ये पहिलं मार्केट आहे देवणी. 21 क्विंटल आवक आले आहे. 7100 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7195 रुपये. कारंजा 1200 क्विंटल आवक आले आहे. 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7200पर्यंत कारंजा मार्केटमध्ये. त्यानंतर पुढील मार्केट हिंगोली. 750 क्विंटल आवक आले आहे. 6900 ते 7380 रुपये सरासरी दर जो आहे हिंगोली या शहरामध्ये 7200 रुपये. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार जर केला तर लातूर 4439 उच्चांकी आवक आली आहे. 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 7300 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुखेड. 17 क्विंटल आवक आले आहे. 7250 ते 7350 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुखेड या शहरामध्ये लाल तुरीला मिळाला आहे. मुखेडमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट पाथर्डी. 1 नंबर जी काही जात आहे तिला 60 क्विंटल आवक आले आहे. 7200 ते 7500 रुपये सरासरी दर जो आहे 7350 रुपये पाथर्डी या शहरामध्ये. त्यानंतर पुढील मार्केट आहे जालना. 1734 क्विंटल आवक आले आहे पांढऱ्या तुरीची. 6000 ते 7400 रुपये बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे 7200 रुपये. त्यानंतर करमाळा 1 क्विंटल आवक आले आहे. 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव करमाळा या शहरामध्ये आहे काळ्या तुरीसाठी. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट. 2899 क्विंटल आवक आले, 6000 ते 7700 रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे 7600 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मलकापूर. लाल तूर आलेली आहे. आवक 2000 क्विंटल, 6800 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. वर्धा 93 क्विंटल आवक आले आहे. 7000 ते 7300 रुपये सरासरी दर वर्धा या शहरामध्ये लोकल तुरीला मिळाला आहे. त्यानंतर औरत शहाजानी 282 क्विंटल आवक आले, 6700 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7300 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अहमदपूर 7200, पाथर्डी 7500, छत्रपती संभाजीनगर 7200, बीड 7200, भोकरदन 6600, शेवगाव 7100, अंबड 7200, देऊळगाव राजा 6900, तळोदा 6400, तुळजापूर 7200, मूर्तिजापूर 7400, जिंतूर 7200, अंबड 7100, परतूर 7300, गंगाखेड 7200, निलंगा 7300, तुळजापूर 7200, सेनगाव 7200, सिंदी सेलू 7400, अहमदपूर 7200, पाथर्डी 7500, छत्रपती संभाजीनगर 7200 असे बाजारभाव आहेत. तसेच राहुरी वांबोरी 6800, पुसद 7000, पैठण 6883, भोकर 7000, कारंजा 7400, हिंगोली 7400, मुरुम 7300, लातूर 7500, अकोला 6900, अमरावती 7500, धुळे 6600, चिखली 7400, अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला महाराष्ट्रात एकूण बाजारभावाचा विचार जर केला तर तुरीला सरासरी 70, 75, 72 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सर्वाधिक दर काही मार्केटमध्ये 77, 78 रुपये आहे. लातूरमध्ये 7500पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. तसेच कारंजासमध्ये सुद्धा 7400 रुपयापर्यंत सरासरी दर आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगले बाजारभाव मिळणार आहे, कारण खरेदी केंद्रावरती 7550 रुपये हा मिनिमम खरेदी बाजारभाव ठरवलेला आहे. महाराष्ट्रातील तूर असेल, कापूस असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहे. लाईक करून, कमेंट करून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही प्रोत्साहन देत राहा. धन्यवाद मित्रांनो.